समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, अ, जय भीम. या डिसेंबर दहा तारखेला जे परभणी या ठिकाणी संविधानाची जी विटंबना झाली आहे, काही समाजकंटकांनी ही विटंबना केलेली आहे आणि खरोखरच त्या समाजकंटकांना वेळीच सजा झाली पाहिजे. आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या समाजाचा एक तरुण मुलगा जो वकिलीची परीक्षा देत होता, तो त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी म्हणून त्या ठिकाणी त्याचं काल त्याचं निधन झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आजचा हा बंद आदरणीय आनंदरावजी कांबळे आनंदरावजी आंबेडकर यांनी पुकारलेला आहे. आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जे राहणारे, जे नावडे गावामध्ये राहणारे, नावडे कॉलनीमध्ये राहणारे जे समाजाचे लोक आहेत, आम्ही त्याचा निषेध करतो, जाहीरपणे निषेध करतो. आणि खरोखरच या ठिकाणी जे असणारे दुकान वगैरे वगैरे दुकानं आहेत, भाजीपालावाले सगळे जे आहेत, खरोखर गरीब लोकं आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला खरोखरच मनापासून पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे आणि बंदमध्ये सगळेजण सामील झालेले आहेत. आम्ही या सूर्यवंशी यांना खरोखरच भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आम्ही आणि खरोखरच त्यांना न्याय मिळावा अशी आम्ही महाराष्ट्र स सरकारला विनंती करतो आणि त्याच्याकडे खरोखरच लक्ष द्यावं अशी पुन्हा पुन्हा आम्हाला आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती करून जे झाला काय झालेला प्रकार आहे त्याचा पूर्णपणे निषेध करतो.